नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राजकारणात जिवंत राहण्यासाठी तरी मराठा नेत्यांना जरांगे पाटलांचे पाय धरावाच लागणार. कोटीत मराठा एक झाल्याने मराठा नेते घेणार निर्णय. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान सर्वपक्षीय मराठा आमदारांना 2024च्या विधानसभेत जायचं असेल तर त्यांना आताही शेवटची संधी आहे, कारण जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण आंदोलन हे अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलंय. त्यामुळेच आता तरी मराठा नेत्यांना या आंदोलनाला पाठिंबा द्यावाच लागणार आहे. असे न झाल्यास मराठा समाज हे बाकी कधी विसरणार नाही, कारण ज्या ज्या मराठा आमदारांनी जरांगे पाटलांना आरक्षणावरून एकटं सोडलं होतं त्या त्या मराठा आमदारांना पुन्हा विधानसभेवर निवडून जाणं शक्य होणार नाही, हे बाकी स्पष्ट झालंय. म्हणूनच जरांगे पाटलांना मुंबईत आंदोलन करण्याची वेळ येणार नाही असे सरकारने आधीच सांगितले होते, पण सरकार जरांगे पाटलांना खेळवत होतं हे उभ्या मराठा समाजाला समजलं. त्यामुळेच 20 तारखेपासून उचललेला मुंबईकडे आंदोलनाचा विडा हा एवढा सोपा दिसत नाहीये. त्याचमुळे जरांगे पाटील जिथून जिथून आपला मोर्चा नेणार तिथं लाखो करोडोंचा जमाव जमणार. त्यामुळे जर आपण पाठिंबा नाही दिला तर ते जमाव आपल्याला आपली जागा दाखवल्याशिवाय मागं हटणार नाही. त्यामुळेच मराठा नेत्यांनी आपलं राजनैतिक करिअर वाचवण्यासाठी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला साथ देण्याचा निर्णय सरकारच्या विरोधात जाऊन घेतलेला आहे, अशी बातमी सध्या राज्याच्या राजकारणात चालू आहे. तर मित्रांनो, अंतरवाली सराटीपासून निघालेल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ज्या ज्या भागातून जाताना दिसत आहे तिथं मात्र जनतेने भरभरून प्रतिसाद देऊन जरांगे पाटलांना आपला पाठिंबा दर्शवला आहे आणि अशातच मराठा नेत्यांचाही आता नंबर आहे पाठिंबा दर्शवण्यासाठी. तर यावरून तुम्हाला काय वाटतं की मराठा नेते सरकारच्या विरोधात जाऊन हा निर्णय घेणार की नाही घेणार, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.